अनंत अंबानींच्या लग्नात जान्हवी कपूरने प्रसिद्ध पॉप सिंगर रिहानासोबत डान्स केला. मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी याचे प्री वेडिंग फंक्शन गुजरातमधील जामनगरमध्ये सुरू आहे. यावेळी देश विदेशातील अनेक स्टार्स यात सहभागी झाले. आंतरराष्ट्रीय स्टार्स देखील या कार्यक्रमाचा भाग बनले. या खास कार्यक्रमासाठी अमेरिकन गायिका रिहाना भारतात आली होती आणि तिने या काळात जबरदस्त परफॉर्मन्स दिला. त्यांनी एवढ्या उत्साहाने सादरीकरण केले की सर्वजण त्यांच्या उत्साहात रंगून गेले. करोडो लोकसंख्येच्या हृदयावर राज्य करणारी जान्हवी कपूर देखील या खास सोहळ्याला पाहुणी होती. त्याला रिहानासोबत डान्स करण्याचीही संधी मिळाली. त्यांचा व्हिडिओ अभिनेत्रीने शेअर केलाय. यावेळी अभिनेत्री रिहानाची भेट घातली आणि तिच्यासोबत परफॉर्मन्स देखील केला. रिहानाची फॅन फॉलोईंग जगभरात आहे आणि जान्हवी कपूरची सुद्धा खूप मोठी फॅन फॉलोईंग आहे. आता जान्हवीला रिहानासोबत पार्टी डान्स करण्याची संधी मिळाली. अभिनेत्रीने रिहानासोबतच्या या खास प्रसंगाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. यामध्ये ती रिहानासोबत डान्स करताना दिसत आहे. दोघेही अतिशय देसी स्टाईलमध्ये डान्स करत आहे. एवढ्या मोठ्या गायिकासोबत परफॉर्मन्स केल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतोय. जान्हवीने व्हिडिओसोबत कॅप्शनमध्ये लिहिले, ही महिला देवी आहे. जान्हवीने व्हिडिओ शेअर केल्यानंतर तो खूप वेगाने व्हायरल होतोय. Bureau report, Saprem Marathi.